नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या मध्ये आपण बघणार आहोत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. या योजनेअंतर्गत आपण बघणार आहोत की फळबाग लागवडीसाठी आपल्याला अनुदान किती भेटणार आहे, फळबाग लागवडीसाठी आपण कोणते फळबाग पीक लावू शकतो, तसेच त्याचं अंतर काय आहे, त्याचे निकष, पात्रता, तसेच आपल्याला अनुदान कोणत्या पद्धतीने भेटेल, किती टक्के भेटेल, कसं भेटेल, या सर्व संबंधी माहिती आजच्या मध्ये आपण घेणार आहोत. यासंबंधी अर्ज प्रक्रियासुद्धा आजच्या मध्ये आपण बघणार आहोत. तर आता आजच्या व्हिडिओ आपण पूर्ण बघा. आपण बघत आहोत आपला विषय यूट्यूब चॅनल. आता व्हिडिओला सुरुवात करूयात. जर थोडक्यात जर या योजनेची माहिती बघायची म्हणले तर या योजनेचे नाव म्हणजे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. ही योजना आपल्या कोणी सुरू केली तर आपली महाराष्ट्र राज्य सरकार यांच्याद्वारे ही योजना अंमलात आणली गेली आहे. तसेच ही योजना 2018 आणि 19 साली सुरू करण्यात आली होती. याचा मेन उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी अनुदान देणे हा त्याचा एक मेन उद्देश ठरवून ही योजना आपल्याला अंमलात आणलेली गेली दिसते. तसेच याच्यातील लाभार्थी म्हणजे महाराष्ट्र राज्यातील शेतकरी. तसेच लाभ हा फळबाग लागवडीसाठी आपल्याला 100% म्हणजे आपण जेवढं खर्च लागवड आपण घेणार आहोत त्या 100% आपल्याला पैसेही रिटर्न भेटणार आहेत. 100% अनुदान या व्यवस्थापनेवर आपल्याला ही योजना आपल्याला दिसत असते. तसेच फळझाड लागवडीची मुदत म्हणजे 31 मे ते 30 नोव्हेंबर या दरम्यान आपण कोणत्याही वर्षी याची आपण लागवड करू शकतो. तसंच याची जर अर्ज प्रक्रिया आपण सविस्तर पुढं बघणारच आहोत. तसंच थोडक्यात जर बघितली तर याद्वारे आपण ऑनलाईन अर्ज प्रक्रिया महाडीबीटीवर आपण करू शकतो. तर आता बघूयात या योजनेची सविस्तर माहिती बघूयात. यातला सर्वात मेन व मुख्य प्रश्न म्हणजे काय तर अनुदान. आपल्याला माहीतच आहे की कोणत्याही योजना आपण बघत असतो त्यासाठी आपण अनुदान बघत असतो. अनुदान कसं आहे, कधी कधी भेटणार आहे, किती टप्प्यात भेटणार आहे, किती टक्के आहे, तसंच त्या संबंधित सर्व माहिती बघत असतो. तर या योजनेसाठी आपल्याला सांगितल्याप्रमाणे 100% अनुदान या व्यवस्थापनेवर ही योजना आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर पहिल्या वर्षी लागवडीच्या वर्षी आपल्याला 50% एवढे अनुदान भेटणार आहे. तसेच दुसऱ्या वर्षी आपल्याला 30% अनुदान आणि तिसऱ्या वर्षी 20% अनुदान, अशा 3 वर्षात आपल्याला एकूण 100% अनुदानचे पैसे आपल्याला भेटणार आहे. आपण म्हणणार की आपण डायरेक्ट या दोन अनुदान घेऊ शकतो, तर तसं नाही. आपण या भाऊसाहेब फुंडकर योजनेतून आपण 3 टप्प्यात 3 वर्षात अनुदान घेऊ शकतो. तसंच आपल्याला माहीतच आहे की फळबाग लागवडीसाठी अजून एक योजना आहे जी की महाराष्ट्र आपलं महात्मा गांधी रोजगार हमी योजना यातून चालत असते. आपण त्याला ती योजनासुद्धा आपण अप्लाय करू शकतो. आता या व्हिडिओ आपण बऱ्यापैकी लागवड झालेले शेतकरीसुद्धा हा व्हिडिओ बघत असतील आणि त्यांचं म्हणणं असणार की आम्हाला पहिल्या वर्षी 50% अनुदान भेटलं, पण दुसऱ्या वर्षी आम्हाला 30% व तिसऱ्या वर्षी आम्हाला 20% असे अनुदान भेटलं नाही. तर याचा एक मुख्य प्रॉब्लेम काय असतो तर पहिल्या वर्षी लोक झाडं लावतात, त्याचं एक माप बीप लावून लावत असतात, पण दुसऱ्या वर्षी सरकारनं जे आपल्याला निकष ठरले आहेत म्हणजे जसं की दुसऱ्या वर्षीपर्यंत आपल्याला बागायती क्षेत्रासाठी 90% झाडं जगणं हे कंपल्सरी आहे. तसेच कोरडवाहू क्षेत्रासाठी आपल्याला 80% झाडं जगवणे आहे. जर आपण एवढ्या 90 किंवा 80% झाडं आपली जगली नाही दुसऱ्या किंवा तिसऱ्या वर्षीपर्यंत, जे की आपल्याला आपले कृषी सेवक असतील किंवा तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी हे आपल्याला बघत असतात किंवा आपण पीक पाणीद्वारे सुद्धा आपण हे करत असतो, तर आपल्याला ती सरकार जर दिसलं नाही तर आपल्याला दुसरा व तिसरा टप्पा आपल्या अनुदानाचा भेटत नाही.
त्यामध्ये आपल्याला ही बाब आवश्यक ठेवणे गरजेचं, लक्षात ठेवणे गरजेचं आहे की दुसऱ्या वर्षी किंवा तिसऱ्या वर्षापर्यंत आपल्याला 90% बागायती आणि 80% झाडं ही कोरडवाहूसाठी आपल्याला जगवणे आणि बंधनकारक आहे. जर आपल्याला झाडं जर मर पडली, मर रोग पडला तर आपल्याला स्वखर्चानं त्या नर्सरीतनं झाडं लावून आपल्याला झाडं दाखवणे गरजेचं आहे. त्याशिवाय आपल्याला अनुदान आहे भेटणार नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवणे गरजेचे आहे. आता पुढे बघूया त्या योजनेचे मुख्य फायदे काय आहेत. आता आपल्याला ठाऊकच आहे की या योजनेद्वारे आपल्याला 100% अनुदान हे भेटत असते. हा त्याचा एक मुख्य फायदा आहे. तसेच शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होत असते. आता बऱ्यापैकी शेतकरी आपल्याला माहीतच आहे की चार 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 महिन्याचे तीन पिकं घेण्यापेक्षा फळबाग लागवडीचे प्रोत्साहन देत असतात. कसेच तसेच जास्त जमीन असलेले शेतकरी हे सुद्धा मोठे मोठे शेतकरी आपण फळबाग लागवड करत असतात, जेणेकरून आपल्याला एका क्षेत्रातून आपल्याला वर्षाला एक ठोक रक्कम ही भेटत असते. तसेच आपल्याला ही आर्थिक उत्पन्न वाढीसाठी आपल्याला याचा फायदा हा होत असतो. आता आपण म्हणणार फळबाग लागवड करायची, मग आपण कोणतंही फळझाड लावू शकतो का, किंवा आपण कोणतंही फळझाड कोणते किती बी अंतरावर लावू शकतो का? आपण म्हणणार 2x2वर लावतो, 4x4वर लावतो, किंवा हे मी हेक्टरी कधी जास्त झाड बसवणार कमी बसवणार, असं हे या योजनेच्या निकषामध्ये नाही आहे. या योजनेद्वारे आपण सरकारनं जे अंतर ठरवलेलं आहे, तसेच सरकारनं काही व्हरायट्यासुद्धा ठरवल्या आहेत. आता जसं जर आपण म्हणलं तर पेरू हे मुख्य पीक आहे आपण फळबाग लागवडीसाठी, त्यामध्ये आपल्याला सरदार व्हरायटीसाठी आपल्याला अनुदान देण्यात येत असते. आपण म्हणत असणार की VNR वगैरे, तर नाही, कारण हे VNR वगैरे हे प्रायव्हेट व्हरायटी आहेत, त्यामुळे आपल्याला सरकार या लागवडीसाठी आपल्याला अनुदान देत नाही. आता उदाहरण जर म्हणलं तर आंबा पिकासाठी आपल्याला सरकारी लागवडीचं अंतर म्हणजे 5x5 ठेवलं आहे. त्यासाठी आपल्याला हेक्टरी झाले 400 व भेटलेले अनुदान हे 1,01,972 रुपये एवढे देण्यात येणार आहे. तसेच पेरू पिकासाठी आपल्याला 6x6चं अंतर आहे आणि त्यामध्ये हेक्टरी झाडे आपण 342 बसवू शकतो. त्यासाठी आपल्याला 2,290 रुपये 2,02,290 रुपये आपल्याला सरकार हे देणार आहे. तसेच आपण जर इतर झाडांविषयी माहिती पाहिजे, कोणत्या पिकासाठी आपल्याला स्पेसिफिक माहिती पाहिजे, तर आपण हे समोर एक चार्ट आहे आपल्याला, तो आपण बघू शकता. तसेच आपण डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा हा चार्टचा फोटो दिला आहे. जर आपल्याला याची लिंक पाहिजे तीसुद्धा आपण डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये आहे, ते आपण PDF वाचून तो शासन निर्णय वाचून आपण कोणत्या झाडासाठी कोणत्या व्हरायटीसाठी आपण हे करायचं आहे आपण ते बघू शकतो. आता बघूया योजनेसंबंधित पात्रता काय. आता आपल्याला माहिती आहे कोणती योजना ठरवताना काही अटी शर्ती निकष काही असतात, तसंच या योजनेसाठी काही पात्रता आहेत. त्यामध्ये पहिलं म्हणजे काय तर शेतकरी किंवा अर्जदार जो आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचं आहे. तसेच ह्या लाभ फक्त शेतकऱ्यांनाच देता येणार आहे. तसेच महाराष्ट्राबाहेरील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच शेतकऱ्यांना फळबागेची लागवड करण्यासाठी शेतामध्ये ठिबक सिंचन असणे आवश्यक आहे. तर आपण म्हणणार ठिबक सिंचन आपण स्वखर्चाने घ्यायचं का नाही, तर आपल्याला आपल्या कृषी PM किसान कृषी सिंचन योजना आहेत, या योजनेद्वारे आपण ठिबक सिंचन घेऊ शकतो.
ठिबक सिंचनासाठी सुद्धा आपल्याला एक स्पेसिफिक अनुदान भेटणार आहे. जर आपला गाव वगैरे किंवा शिवार आपलं जर पोकरा अंतर्गत असेल तर त्यासाठी आपल्याला अजून काहीतरी अनुदान हे वाढूनसुद्धा भेटत असतं. तसेच पुढचा पात्रता म्हणजे अर्जदार शेतकऱ्यांना उदरनिर्वाह हा फक्त शेतीवरच अवलंबून आहे, अशा शेतकऱ्यांना आपल्याला प्राधान्य देताना बघायला भेटत असते. तसेच योजनेअंतर्गत वैयक्तिक शेतीचा व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांनाच लाभ दिला जाईल. इतर संस्थांमार्फत शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे जसं म्हणायचं जर कोऑपरेटिव्ह फार्मिंग ही नवीन एक संकल्पना आली आहे, त्या अंतर्गत आपल्याला याचा लाभ घेता येणार नाही, हे आपल्याला पात्रता बघणे आवश्यक आहे. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याकडे स्वतःचा मालकीची जमीन असणे आवश्यक आहे. शेतीमध्ये जर सहहिस्सेदारी असेल तर हिस्सेदाराचा जो आहे, जो आपल्याला पार्टनर आहे, त्याचा आपल्याला संमतीपत्र, ना हरकत प्रमाणपत्र असले काहीतरी प्रमाणपत्र आपल्याला जोडणे आवश्यक आहे. त्याशिवाय आपल्याला या योजनेचा अर्ज दाखल करता येणार नाही किंवा आपल्याला अर्ज रिजेक्ट होऊन जाईल, आपल्याला पात्रता पूर्ण होणार नाही. तसेच अर्जदार शेतकऱ्यांनी सरकारच्या एखाद्या योजनेअंतर्गत फळबाग लागवड योजनेत फळपिकाची लागवड केली असेल, म्हणजे उदाहरण म्हणलं तर आपण रोजगार हमी योजनेत जर आपण फळपिकाची लागवड केली असेल, जवळपास आपल्याकडे 2 एकर शेती आहे आणि आपण 1.5 एकरात जर रोजगार हमी योजनेअंतर्गत आपण लाभ घेतला असेल तर आपण फक्त आता नंतर अर्धा एकरासाठीच आपण याचा लाभ घेऊ शकतो. हे आपल्याला बाब लक्षात ठेवणे गरजेचं आहे. आता कोणती योजना आली त्यासाठी लागणारे एक कागदपत्र असतात आपल्याला. आता या योजनेसाठी लागणारे आवश्यक व मुख्य कागदपत्र म्हणजे काय, सातबारा, नंतर आधार, सातबारा 8 प्रमाणपत्र, आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, हमीपत्र, शेतीमध्ये जर हिस्सेदार असेल सांगितल्याप्रमाणे त्यांचं संमतीपत्रसुद्धा असणे गरजेचे आहे. तसेच आपण जर ग्रामपंचायतकडे झालं किंवा CSC सेंटरमध्ये गेलो तर आपल्याला कमी जास्त हे आपल्याला कागदपत्र हे लागत असतात, जे आपल्याकडे इझिली अवेलेबल होत असतात. आता बघूयात मेन म्हणजे या योजनेसाठीचं अर्ज प्रक्रिया कशी आहे किंवा कोणत्या पद्धतीने ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे, कोणत्या पद्धतीने आपण करू शकतो, या सर्व संबंधी माहिती आता बघूयात. यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज प्रक्रियेसाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाचा अधिकृत वेबसाईट म्हणजे आपल्याला माहीतच आहे की महाDBTवर आपल्याला जायचं आहे. नंतर या वेबसाईटवर जाऊन गेल्यानंतर आपल्यासमोर एक पेज उघडणार आहे, जे आपल्याला ॲप्लिकेशन हा पर्याय क्लिक करून आपल्यासमोर भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक अर्ज उघडेल. अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती अचूकपणे भरून आपण ती कागदपत्रे अपलोड करून सबमिट बटनवर क्लिक करायचे. अशा प्रकारे आपला अर्ज हा वर गेलेला आहे. आता आपल्याला अर्ज कधी आपला सक्सेस होतो आहे किंवा आपल्याला त्याचा अप्रूव्ह होतो आहे, आपल्याला त्याची वाट बघायची आहे. आता आपण अर्ज तुम्ही स्वतः मोबाईलवर किंवा आपण स्वतःचं कम्प्युटर PCवर आपण भरू शकतो. पण जर आपल्याकडे CSC centre आहे, सेवा केंद्र आहे महाराष्ट्र आपले सेवा केंद्र झालं, महा सी केंद्र झालं, CSC centre झाले, तसं आपण ग्रामपंचायतसुद्धा आपण जे आपले टेक्निशियन आहेत ग्रामपंचायतमध्ये त्यांच्याकडे जाऊनसुद्धा आपण हा अर्ज भरू शकतो, जेणेकरून आपला प्रॉपर आपला अर्ज रिजेक्ट होणार नाही. तसंच आपले कागदपत्र बरोबर अपलोड होतील, अर्ज सबमिट होईल व आपल्याला काही त्रुटी निर्माण होणार नाही. अशा प्रकारे आपण अर्ज प्रक्रिया करू शकतो व या योजनेचा लाभ घेऊ शकतो.
जर आपल्याला या योजनेसंबंधित काही अडचण असेल किंवा काही शंका असतील तर आपण कमेंटमध्ये लिहा. आम्ही त्या शंकेचा उत्तर देण्याचा प्रयत्न जरूर करू. तसंच आपल्याला काय याबद्दल जर असं वाटलं की काही माहिती चुकीचं आहे ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा. आपण ही माहिती बरोबर करून आपले एक शंका जी आहे निरासर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना, नातेवाईकांना पोहोचवा, ज्याला फळबाग लागवड करायची आहे, जो स्वखर्चातून फळबाग लागवड करतो आहे त्यासाठी त्यापेक्षा आपण ज्याला जी देऊ शकतो, जेणेकरून आपल्याला त्याला स्वतःला, मित्रांना व नातेवाईकांना या योजनेचा फायदा होईल. आपला व्हिडिओ दूरपर्यंत पोहोचवा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.